मंडळी नमस्कार, आपण पाहताय News Maharashtra Today, वेध सत्याचा. आताशा ahmedpurच्या परिसरामध्ये सुद्धा मगरी आढळायला लागल्यात आणि अशाच पद्धतीची ahmedpur तालुक्यातल्या ब्रह्मवाडी परिसरामध्ये एक magar आढळली आहे. तर या मगरीच्या संदर्भाने या मगरीचा रेस्क्यू करण्यात आलाय. वन विभाग, वनपरिक्षेत्र कार्यालय ahmedpurच्या वतीनं तिला पकडून व्यवस्थितपणे तिची काळजी घेत तिला बांधून अगदी कुठली इजा न होऊ देता तिला रेस्क्यू करण्यात आलंय. नेमकं या मगरीला आता पुढं कुठं सोडण्यात येणार आहे, तिच्या संदर्भाने तिचं वजन, उंची, वय या संदर्भाने सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबरीनं अ, आपल्या परिसरामध्ये मगरींचं प्रमाण आताशा वाढलेलं हे का, याच्या मागचं कारण आणि त्याचबरोबरीनं अ, या मगरी जर परिसरामध्ये आढळणार असतील तर या संदर्भाने घ्यावयाची काळजी, या सगळ्या बाबींच्या अ, अनुषंगाने वन अधिकाऱ्यांशी आपण चर्चा करणार आहोत आणि सविस्तर त्या संदर्भाने माहिती माहिती सुद्धा त्यांच्याकडनं घेणार आहोत. तर जाणून घेऊयात वन अधिकारी यांच्या प्रतिक्रिया.
एक आठ दोन हजार चोवीस रोजी मौजे ब्रह्मवाडी, तालुका ahmedpur, जिल्हा latur येथील शेतकरी श्री शिवदास गुगळे यांनी भ्रमणध्वनीवरून आम्हाला अ, पहाटे पाच वाजता अशी खबर दिली की आमच्या शेतामध्ये magar आहे असे भ्रमणध्वनीवरून सांगितल्यावरून आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी चर्चा करून जाय मोक्यावर हजर जाऊन magar असल्याची खात्री केली. अगोदर खात्री करून आम्ही मग अ, वरिष्ठ अधिकाऱ्याला कळवलं. आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी रेस्क्यू टीम तयार करून सर्पमित्र सोबत घेतले आम्ही. आमचे सर्व कर्मचारी व सर्पमित्र यांनी जाऊन जाय मोक्यावर magar रेस्क्यू केली. रेस्क्यू करून आणून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साहेबांना दाखवून रि- पुणे रिसर्च येथे पाठवण्यात आली.
अ, त्या आढळलेल्या मगरीचं अंदाजे वय, वजन आणि तिचं काय निवास?
वय अंदाजे वय डॉक्टर साहेबांनी दहा ते अकरा वर्ष सांगितले. अं, लांबी नऊ फूट होती आणि magar हा नर जातीचा होता.
तर सध्या अ, अनेक ठिकाणी मगरीचं प्रमाण आता आढळून येते ahmedpur तालुक्यामध्ये. अनेक ठिकाणी अफवाही असू शकतात, मात्र आतापर्यंत दोन तीन मगरीचा आपण रेस्क्यू केलं आहे आपल्या विभागामध्ये.
हो हो हो
तर सध्या नागरिकांमध्ये जी काही चर्चा आहे किंवा भीतीचं वातावरण आहे, त्या संदर्भात तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार आहात?
काय आव्हान नाही, आम्ही सांगितलं शेतकऱ्याला, बाबा तुम्ही जवळ जाऊ नका. काल शेतकऱ्याचा आम्हाला फोन आला त्यावेळेस, लांबून लक्ष ठेवा तुम्ही, गावातले नागरिकाला येऊ नका, गर्दी करू नका. त्यावेळेस आम्ही शेतकरी गेल्यानंतर आम्ही लोकांना पांगून सगळ्याला चर्चा करून तो कसा हल्ला करीत नाही magar, पण योगायोग जर झोपला असला केला तरच असं माणसावर हल्ला करीत.
तर आता या मागच्या दोन तीन वर्षामध्ये घडलेल्या घटना मगरीच्या संदर्भाने जर बघितल्या तर दोन तीन मगरी आढळल्यात आतापर्यंत.
दोन
दोन दोन अं, आणि त्याचबरोबर ना कालचा जो होता तो नर जातीचा होता.
नर.
पण मग अजून सुद्धा अं, ahmedpur तालुक्यामध्ये मगरी आढळतील का, आणि आढळतील तर त्या संदर्भाने काय काळजी घ्यायची?
नाही, आता काय पाऊस काळ असल्यामुळे धरणाची संख्या वाढली आपल्या ahmedpur तालुक्यामध्ये, त्याच्यामुळं मगरी आपल्याला दिसून येत आहेत. आता अगोदर दिसत नव्हते आपल्याकडे, धरणं कमी होते आपल्याकडं, आणि आता त्या अतिवृष्टी झाल्यामुळं धरणं भरलीत, त्याच्यामुळं पण बाहेर येऊ शकतात.
अं, मोहगाव परिसरामध्ये एक magar आढळल्याचं, मोहगाव दसवाडीच्या दरम्यान नदीवर म- magar आढळल्याच्या अं, काही बातम्या प्रसारित झाल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, तर ती त्या संदर्भाने काय तुमच्यापर्यंत काय माहिती आली आहे का? का ती निव्वळ अफवाच होती?
नाही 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 अफवा होती. आतापर्यंत आमच्याकडे काय आलं नाही. तर आम्ही आले पहाटे पाच वाजता जातो, म्हणजे आम्ही मग दुपारी जाणार नाही, आमचं कर्तव्य आहे ते.
धन्यवाद.